नमस्कार, आपण पाहत आहात KK news Marathi. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी KK news चॅनलला सबस्क्राईब करा.
कुंडलापूर ते डोंगरसोनी रस्त्यावर कामगारांना घेऊन जाणाऱ्या पिकअप गाडीचा अपघात. कुच्चीतील एक महिला ठार, तीन जखमी. कुंडलापूर ते डोंगरसोनी रस्त्यावर द्राक्ष कामगारांना भरधाव वेगाने घेऊन जाणाऱ्या पिकअप गाडी अचानकपणे खड्ड्यात गेल्याने गाडी जोरदार आदळली. यावेळी पाठीमागील फाळक्यावर बसलेल्या चार महिला अचानकपणे उडून बाहेर रस्त्यावर पडल्या. अचानकपणे झालेल्या या अपघातात यामध्ये जयश्री साहेबराव गायकवाड वय 50, राहणार कुच्ची, तालुका कवठे महांकाळ या गंभीर जखमी होऊन मयत झाले आहेत. कोंडाबाई सदाशिव सदामते वय 55, भाग्यश्री सुतार वय 40, शालन गस्ते वय 55, सर्वजण राहणार कुच्ची, तालुका कवठे महांकाळ या अपघातात जखमी झालेले असून यांना पुढील उपचारासाठी मिरज येथील शासकीय रुग्णालयात पाठविण्यात आले आहे. कुच्ची या गावातील कामगारांना घेऊन द्राक्ष बागेच्या कामासाठी तामिळनाडूची पिकअप गाडी क्रमांक TS 13 UD 2211 घेऊन जात होती. या गाडीमध्ये पुढील बाजूस द्राक्ष भरण्यासाठी किरीट ठेवण्यात आले होते. त्याला लागून पाठीमागील बाजूस द्राक्ष बागेत कामाला जाणारे कामगार बसले होते. त्यातील चार महिला या पिकअप गाडीच्या फाळक्यावर बसलेल्या होत्या. कुंडलापूर ते डोंगरसोनी रस्त्यावर या पिकअप गाडीचा चालक अतिशय भरधाव वेगाने गाडी चालवित होता. या रस्त्यावर अचानकपणे स्पीड ब्रेकर किंवा खड्ड्यामध्ये जाऊन गाडी अचानकपणे जोरदार आदळली. गाडी आदळल्यामुळे पाठीमागील फाळक्यावर बसलेल्या चार महिला कामगार जोरदार उडाल्या, तशाच त्या उडून रस्त्यावर आपटल्या. या अपघातात जयश्री साहेबराव गायकवाड गंभीर होऊन ठार झाल्या आहेत. तर या अपघातातील कुच्ची या गावातील महिलांना पुढील उपचारासाठी मिरज येथील शासकीय रुग्णालयात पाठविण्यात आलेले आहे. प्रथम उपचारासाठी त्यांना कवठे महांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले होते. त्यांच्यावर प्राथमिक उपचार करून पुढे पाठविण्यात आले असल्याची माहिती समजून येत आहे. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.